दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अखेर मुहूर्त मिळाला. येत्या चार महिन्यात या निवडणुका घ्या असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले आहेत. त्यामुळे जवळपास पाच वर्षापासून रखडलेल्या मुंबई, पुण्यासह विविध महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि नगरपंचायतीचा निवडणुकींचा मार्ग मोकळा झाला. पण चार महिन्यांच्या मुदतीनुसार ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये निवडणूक झाली तर राज्यातली स्थिती काय असेल, विशेषतः मुंबई महानगरपालिकेचा निकाल काय लागेल, याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षांपासून प्रशासकांच्या हाती आहे. एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समितींचा गाडा प्रशासकांच्या हाती आहे. सुरुवातीला कोरोना, प्रभाग फेररचना आणि नंतर ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या निवडणुका लांबल्या. पण आता सुप्रीम कोर्टानं हिरवा कंदील दाखवलाय. चार आठवड्यात अधिसूचना काढण्याचे आदेश दिले. तसंच यासाठी दोन हजार बावीस पूर्वी लागू असलेली सत्तावीस टक्के ओबीसी राजकीय आरक्षणाची अट कायम ठेवून निवडणूक घेण्यात यावी अशी सूचना देखील करण्यात आली. राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून या निवडणुका लागतील. चार आठवड्यांच्या आत निवडणुकांची घोषणा होईल, तर सप्टेंबर महिन्यापर्यंत निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. यात बहुचर्चित मुंबई पालिका, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, वसई विरार, मीरा भाईंदर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी या महानगरपालिकांचा समावेश आहे. त्याशिवाय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक अशा जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा देखील समावेश आहे. या सगळ्यात प्रतिष्ठेची आहे ती मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. सलग पंचवीस वर्ष uddhav thackeray यांच्या पक्षाचं मुंबई महानगरपालिकेवर एक हाती वर्चस्व आहे. मात्र Shivsena तील फुटीनंतर बहुतांश नगरसेवकांनी uddhav thackeray यांची फारकत घेतल्यानं यंदाची निवडणूक त्यांच्यासाठी कठीण मानली जाते. दोन हजार सतराच्या निवडणुकीत अखंड Shivsena चे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले. भाजपनं या निवडणुकीत विक्रमी कामगिरी करीत ब्याऐंशी नगरसेवक निवडून आणले. महापौर बसवण्यासाठी अनुकूल वातावरण असताना देखील भाजपनं केवळ मित्रत्वासाठी उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिला. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी त्याची परतफेड दगाबाजीनं केली. दोन हजार बावीस साली त्याचा फटका उद्धव ठाकरेंना सहन करावा लागला. चाळीस आमदारांसह नऊ खासदार आणि तब्बल पंचावन्न माजी नगरसेवकांनी त्यांची साथ सोडली. दिवसागणिक एक एक माजी नगरसेवक आणि निष्ठावंत साथ सोडत असल्यामुळं उबाठा गट पुरता हतबल झाल्याचं चित्र आहे. दुसरीकडे मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी भाजपनं गेल्या चार वर्षांपासून नियोजनबद्ध काम सुरू केलं. सर्व ब्याऐंशी माजी नगरसेवकांना ठोस कार्यक्रम देत ॲक्टिव्ह ठेवलंय. विधानसभा निवडणुकीनंतर संघटनात्मक फेरबदल करण्यात आले. अधिकारांचे विकेंद्रीकरण करून कार्यकर्त्यांच्या नेतृत्व गुणांना वाव देण्यात आले.
शंभर बूथ मागे एक मंडल अध्यक्ष या सूत्रानुसार मुंबईतल्या छत्तीस विधानसभामध्ये एकशे आठ मंडल अध्यक्ष नेमण्यात आले. मुंबईचा विचार करता एका लोकसभा मतदारसंघात एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे बूथ असतात. त्यातील शंभर बूथ मागे एक मंडल अध्यक्ष नेमल्यामुळे अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचणं सोपं झालं. शिवाय एकेका विधानसभेत दोन ते तीन मंडल अध्यक्ष नेमल्यामुळे ते देखील उत्साहाने कामाला लागले. याआधी एका विधानसभेत केवळ एकच मंडल अध्यक्ष नेमला जायचा. भाजपनं राज्यभरातल्या मंडलांमध्ये देखील चौपटीनं वाढ केली. पक्षाचे प्रमुख पदाधिकारी शेवटच्या मतदारांपर्यंत शासकीय योजना घेऊन पोहोचतील अशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलं. दुसरीकडे महसूल मंत्री तथा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ग्रामीण भागातल्या नागरिकांना जिल्हा मुख्यालय येण्याचा त्रास दूर करण्यासाठी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. त्यामुळे प्रशासकीय कामं करण्यासाठी सर्वसामान्यांना मुख्यालयात चकरा माराव्या लागणार नाही. हे दोन्ही निर्णय राज्य पातळीवरचे असल्याने त्याचा फायदा भाजपला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होईल. परिणामी या निवडणुका जाहीर होण्याआधी संघटनात्मक घडी बसवल्यामुळे भाजपचं पारडं काहीसं जड दिसतं. मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी तर चार वर्षांपासून यंत्रणा कामाला लागली. एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याआधीच संघटनात्मक घडी बसवल्यामुळं भाजपचं पारडं काहीसं जड दिसतं. मुंबई महापालिका जिंकण्यासाठी तर चार वर्षांपासून यंत्रणा कामाला लागली. त्यामुळे यंदा मुंबईसह महत्त्वाच्या महापालिकांवर भाजपचा झेंडा फडकेल अशी स्थिती आहे. तुम्हाला काय वाटतं? चार महिन्यात निवडणुका झाल्या तर राज्यातलं चित्र काय असेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.